नमस्कार, Baramati Zatka न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय मामा शिंदे यांची प्रचार सभा म्हाळू, तालुका माळशिरस येथे झाली. त्या सभेत बोरगाव गावचे युवा नेते व माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती ॲडव्होकेट विशाल पाटील यांनी प्रचाराच्या वेळी मतदारांना काय आवाहन केले व संजय मामांच्या बद्दल काय बोलले हे आपण थेट म्हाळूमध्ये जाऊन पाहणार आहोत.
सन्माननीय संजय मामा शिंदे साहेब या ठिकाणी उभे आहेत. या प्रचाराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माळशिरस तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय फतेसिंग दादा, सन्माननीय डॉक्टर रामदास देशमुख साहेब, पांडुरंग भाऊ देशमुख साहेब, शंकर नाना, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश बापू पाटील साहेब, या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे ते सन्माननीय रावा कुंडलाभाऊ शरद आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधूंनो, आज या ठिकाणी तेवीस एप्रिलला आपण लोकसभेच्या निवडणुकांना सामोरं जातोय आणि मग प्रश्न असा येतो की दोन उमेदवारांमध्ये नेमकं निवडून कोणाला द्यायचं. एकीकडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे उभे आहेत. आता मामांचं सांगायचं झालं तर मामांना या ठिकाणी फक्त वीस किलोमीटर वर मामा राहतात आणि त्यामुळे कोणत्याही आपल्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी म्हणून मामा सक्षम आहेत. आज जर आपण माढा तालुक्याचा विकास पाहिला तर त्या धर्तीवरती या भागाचा देखील विकास होणार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला आग्रहपूर्वक विनंती करतो की आपण तेवीस तारखेला मामांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मामांना या ठिकाणी प्रचंड मताने विजयी करावा. मित्र, गेली पाच वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आहे आणि आपण पाहिले की शेतकऱ्याची अवस्था आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काय आहे. आता जो सर्वे झाला नुकताच त्यामध्ये असं दिलं दिसून आलं की रोज सात लोक, सात शेतकरी रोज आत्महत्या करतात, म्हणजे महिन्याला जवळजवळ दोनशे दहा शेतकरी आत्महत्या आत्महत्या करतात. शेतकरी कर्जमाफीचा विषय असू द्या, कर्जाचा पुनर्गठनाचा विषय असू द्या, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे. आणि शेतकरी हा जर खऱ्या अर्थाने उभा करायचा असेल तर शेतकऱ्यांचे जाणते राजे सन्माननीय पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून आपण मामांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. मामा, आम्ही काय आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी मत देत नाही. चौदा गावं जी या मतदारसंघातील आहेत, चौदा गाव माढ्याला ऐकायचे आहेत आणि या ठिकाणी पहिल्यापासूनच बबनदादांना या ठिकाणी आपण मदत करत आलेलो आहोत आणि या पुढच्या काळात देखील बबनदादांच्या पाठीशी आम्ही उभा राहणार आहोत. आज या भागातला ऊस देखील आपल्याच कारखान्याने त्या ठिकाणी लवकर तोड करून नेला, त्यामुळे लोकांना काही पिकं घेता आली गव्हासारखी आणि त्यामुळे चार पैसे त्यांच्या हातात आले. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्या लक्षात येईल की जनसामान्यांसाठी म्हणून कार्यरत असणारी ही मंडळी आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने विकास साध्य होणार आहे. आज विरोधातली मंडळी या ठिकाणी जी उभी आहेत मामांच्या विरोधात, काल परवापर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशी भारतीय भाजपचं तिकीट घेतलं, आदल्या दिवशी ते सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. स्वतःची दूध संस्था आहे, कारखाना आहे. तुम्ही जरा फलटण भागामध्ये जरा चौकशी केली तर आपल्या लक्षात येईल की अनेक लोकांची दुधाची बिलं देखील त्या माणसाने दिलेली नाहीत. कारखान्याची एफ आर पी सुद्धा शेतकऱ्यांना त्यांनी दिलेली नाही. आणि उलट रातोरात उभं राहायचं आणि विकासाची स्वप्न दाखवायची हे आता इथली जनता हुशार झालेली आहे. सोशल मीडियाचा आता सर्वजण वापर आपण फेसबुक व्हॉट्सअपवरती करतो. आपल्या लक्षात आलंय की निव्वळ येडं बनवायचा धंदा ह्या मंडळींनी आपल्याला केलेला आहे. आज मी या ठिकाणी आपल्याला एवढंच आवर्जून सांगतो की एक चूक आपल्याकडून होऊ देऊ नका आणि पुन्हा एकदा हे दळभद्री सरकार आपल्या मानगुटीवर बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कळकळीचे हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या तेवीस तारखेला पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या शेतकऱ्यांचं राज्य पुन्हा या देशामध्ये या राज्यामध्ये निर्माण करण्यासाठी सन्माननीय संजय मामा शिंदे यांच्या घड्याळ घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करावा अशा प्रकारचं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.